रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने साखर कारखान्यांना एकशे सतरा कोटी रुपयाच्या कर्जाला दिली मंजुरी. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना, क्रांती अग्रणी जी डी बापू सहकारी साखर कारखाना व राजाराम बापू सहकारी साखर कारखाना कारंदवाडी या युनिटला तीन साखर कारखान्यांना एकशे सतरा कोटी रुपयाच्या कर्जास मंजुरी देण्यात आली. जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या बँकेच्या कर्ज समितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. यावेळी बैठकीला बँकेचे उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, विशाल पाटील, वैभव शिंदे, बाळासाहेब होनमोरे, महेंद्र लाड यांच्यासह अनेक संचालक यावेळी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय घेण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.